लोकांसाठी काम केलेल्या आठवणी ह्या लोकांच्या मनावर कोरलेल्या असतात. लिहिलेलं पुसता येते, पण कोरलेले पुसता येत नाही. ही पोस्ट आहे विलासराव देशमुख यांचे पुत्र अभिनेते रितेश देशमुख यांची. ही पोस्ट नेमकी काय आहे, का लिहिली आहे, तर याला काही कारणंही तशीच आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे प्रचारासाठी आले होते. प्रचारसभेत बोलताना चव्हाण म्हणाले, आता लोकांचा आम्हाला इतका प्रतिसाद मिळतोय, तो पाहून आता वाटतं की नक्की लातूरमधून विलासराव देशमुख यांच्या आठवणी पुसल्या जातील, असं ते भावनेच्या भरात बोलून गेले. पण जमलेल्या लोकांनाही त्यांनी विलासराव देशमुख यांच्याबद्दल केलेलं हे वक्तव्य देखील काही रुचलेलं दिसत नव्हतं. कार्यक्रम संपल्यानंतर काही पत्रकारांनी याविषयी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण पत्रकारांना टाळून त्या ठिकाणावरून रवींद्र चव्हाण यांनी काढता पाय घेतला. खरं तर लातूरच्या सभेत विलासराव देशमुख यांच्या संदर्भात असं विधान करण्याची त्यांना कसलीच गरज नव्हती. एक वेळ त्यांच्या राजकारणावर, त्यांच्या धोरणावर, त्यांच्या विचारश्रेणीवर किंवा त्यांच्या पक्षाच्या विचारश्रेणीवर टीका केली असती तर एक वेळ ते समजून घेतलं असतं. पण मुळात विलासरावांना आपल्यातून जाऊन आता 13 वर्ष लोटली आहेत, तर अशा वेळी त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी करण्याची काही गरज नव्हती. पण रवींद्र चव्हाण यांच्या बोलण्याचा अलीकडच्या काळात काही ताळतंत्र राहिलेलं नाही हेच दिसतंय. अगदी ग्रामीण भाषेत सांगायचं तर त्यांना बडबडी सुटली की काय हेच यातून दिसतंय. वाटेल ते बोलण्यात सध्या त्यांचा क्रमांक पहिला आहे. आपण एका राष्ट्रीय पक्षाचे म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहोत याचाही त्यांनी विचार करायला हवा. प्रदेशाध्यक्ष हा त्यांच्या पक्षाचा चेहरा असतो. मुख्यमंत्र्यापेक्षाही या पदाची गरिमा मोठी आहे, पण आपण कोणत्या खुर्चीवर बसलोय याचं भान राहायला हवं. विलासराव देशमुख यांचे महाराष्ट्राच्या विकासात असलेलं योगदान कदाचित त्यांना माहीत नसावं, नाहीतर असे वक्तव्य त्यांनी केलं नसतं. लातूरच्या मनामनात, घराघरात विलासराव देशमुख हे नाव कोरलेलं आहे. विलासराव देशमुख यांच्या राजकीय विरोधकांकडूनही असली बेताल टीका टिप्पणी होणं केवळ आणि केवळ अशक्यच आहे. विलासराव देशमुख आणि लातूर हे घट्ट नातं आहे. लातूर जिल्ह्याचा दर्जा मिळवून देण्यापासून ते या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम विलासराव देशमुख यांनीच केलेलं. तळागाळातल्या लोकांशी त्यांची नाळ होती. मुख्यमंत्री होते, लातूरचा अगदी सामान्यातला सामान्य माणूस देखील त्यांना थेट फोन करायचा. विलासराव देशमुख यांचं वैशिष्ट्य असं होतं, कितीही कामात असले तरी त्याच्याशी अगदी त्याचं समाधान होईपर्यंत ते बोलत असायचे. यासाठी एक किस्सा सांगितला तर त्यावरून समजेल की लातूर आणि त्यांचं नातं कसं होतं. तर किस्सा असा आहे, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यावेळेसचा हा किस्सा. लातूर शहरात वाहतूक पोलिसांनी एका जीपवाल्याला अडवलं. त्याच्याकडे काही कागदपत्र नव्हती म्हणून पोलीस त्याच्या दंडाची पावती फाडत होते. त्यांनी तेवढ्या वेळात मोबाईलवरून एक नंबर फिरवला आणि पलीकडच्या व्यक्तीशी काहीतरी बोलला. त्यांनी थेट मोबाईल पोलिसांच्या हातात दिला आणि म्हणाला, बोला इकडे. पोलीस कर्मचारी म्हणाले, कोण आहे? तो जीपवाला म्हणाला, साहेब आहे. त्यावर पोलिसांनी विचारलं, कोण साहेब? तो जीपवाला म्हणाला, विलासराव देशमुख साहेब.
पोलीस हसायला लागला. काहीतरी काय ऐकतो रे, असं म्हणत त्यांनी मोबाईल घेतला आणि हॅलो म्हणाला. पलीकडून मुख्यमंत्री विलासराव देशमुखच बोलत होते. पोलिसांनी तो त्यांचा आवाज ओळखला होता. त्याला काय बोलावं हे कळेना गेलं. पण पलीकडून विलासरावच म्हणाले, अरे तो माझा कार्यकर्ता आहे बाबा, सोड त्याला, त्याचा काही दंड वगैरे असेल तर सांग, मी कोणाला तरी तुझ्याकडे पाठवतो, त्याच्याकडे दंडाची पावती दे. हे होते विलासराव देशमुख आणि हे होते सामान्यांचं त्यांच्याशी असलेलं घट्ट नातं. आता हे नाते पुसून टाकण्याची भाषा करणाऱ्यांना, चव्हाणांना हे नातं आता कोण समजावून सांगणार? अर्थात विलासराव देशमुखांनी अगदी खुल्या दिलाने राजकारण केलं. राजकारण हे विकासासाठी करायचं असतं, समाजाच्या उन्नतीसाठी करायचं असतं, एकमेकांच्या हेवेदाव्यासाठी नाही, हे ते नेहमी सांगत. आणि ही त्यांची धारणा होती, त्यांच्या पक्षाची देखील. म्हणूनच त्यांनी आपल्या राजकीय विरोधकांवरही कधी खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्याचं दिसत नाही. आता उदाहरण म्हणूनच घेऊया भाजपमधील गोपीनाथराव मुंडे आणि त्यांची मैत्री आजही लोकांना आठवती. साहित्याची आवड असणारे, संगीताची आवड जपणारे आणि तितक्याच भक्तिभावाने विठ्ठलाच्या चरणी आषाढीला नतमस्तक होणारे विलासराव देशमुख म्हणजे लातूरचा हा श्वास होता. आणि चव्हाण तर श्वासच विसरून जाण्याची भाषा करत असतील तर लातूरात हे त्यांनी वक्तव्य केले, ते ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षासंदर्भात लातूरकर काय विचार करत असतील हे तुम्ही समजून गेला असाल. लातूरकरच काय म्हणतील, महाराष्ट्रातील सामान्य व्यक्तीला सुद्धा हे वक्तव्य आवडलेलं नाहीये. सोशल मीडियावर त्याच्यावर जोरदार जोरदार सडकून टीका होतीये या सगळ्या गोष्टीवर आणि ते कुणाला रुचलेलं देखील दिसत नाहीये. त्याचं कारण एक आहे, काही व्यक्तिमत्व अशीच असतात विलासराव देशमुखांसारखी. ती लोकांमध्ये इतकी मिसळून गेलेली असतात, त्यांना वेगळं करणं अशक्य असतं. रवींद्र चव्हाण यांनी खरं तर असे वक्तव्य करून भाजपचा फायदा नाही तर खूप मोठं नुकसान लातूरात करून घेतलंय. ठाण्यात eknath shinde यांच्या विरोधात बोलायचे, कोकणात राणेंना डिवचायचे, marathwadyat थेट विलासराव देशमुखांविषयी बोलायचं, असं करण्याने पक्षाने त्यांच्या हातून काही फायदा होईल असं वाटत नाही. लोकमान्य टिळकांनी एका अग्रलेखाचे शीर्षक सरकारचं डोके ठिकाणावर आहे का असं दिलं होतं. पण आज दुर्दैवाने म्हणावं लागतंय की भाजपच्या प्रदेशाध्यक्षांचं डोकं नेमकं ठिकाणावर आहे का?